पण साडेसहा हजार कोटी रुपयाचा जो घोटाळा आहे त्याला सहज आपण काही महत्त्वाच्या बजेटबरोबर जर कम्पेअर केलं, महिला व बाल विकासचं अख्ख्या महाराष्ट्राचं ब बजेट सहा हजार सातशे कोटी आहे. म्हणजे हा घोटाळा महिला व बाल विकासच्या बजेट एवढा घोटाळा आहे. कौशल्य विकास जे युवांसाठी महत्त्वाचं आहे तीन हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी, म्हणजे डबल को घोटाळा इथं झालेला आहे. पर्यटन विभाग तीन हजार चारशे कोटी, मायनॉरिटी पंधराशे कोटी, म्हणजे याच्यात चारपट घोटाळा झालेला आहे. ओबीसी आठ हजार दोनशे बावन्न टक्के, त्याचा ऐंशी टक्के हा घोटाळा आहे. दिव्यांग चौदाशे सहासष्ट, एम पी एस सीला ज्याच्यात आम्ही म्हणतोय परीक्षा घ्या, साठ कोटीचं बजेट आहे आणि हे शंभर पट घोटाळा हा तिथं आहे. Sarathi, Bharti, Mahajyoti, T R T I, Amrut ह्या सगळ्या संस्था घेतल्या तर तीनशे कोटी दिले जातात आणि हा भ्रष्टाचार साडेसहा हजार कोटी. आम्ही म्हणतो शंभर रुपयाला परीक्षा घ्या, पण इथं भ्रष्टाचार करायला यांना कुठेही काही वाईट वाटत नाही. धाराशिव जिल्ह्यामध्ये खरीप दोन हजार बावीसचा पीक विमा मिळावा यासाठी तिथं शेतकरी अनेक दिवस अनेक महिने आंदोलन करत होते. त्यानंतर त्यांचा हक्काचा पन्नास कोटीचा विमा मिळाला आणि इथं तिथं असणारे जे मंत्री आहेत आरोग्य विभागाचे त्यांनी डायरेक्ट साडेसहा हजार कोटीचा घोटाळा, कांदा अनुदान आठशे कोटीचं. त्यामुळे हे जे काय आहे ते फार वाईट गोष्ट इथं घडली आहे. दिवसाला अडोतीस बालकं मृत्युमुखी पडतायत आणि हे जो विभाग आहे आरोग्य विभाग हा पैसे खाण्यामध्ये मग्न आहे. त्यामुळे आमचा साफ साफ आरोप आहे साडेसहा हजार कोटीचा ॲम्ब्युलन्सचा घोटाळा तो सुद्धा दलालीचा आहे.